राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन पाच महिने पूर्ण झालेत. भाजप, एकनाथ शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांची ही युती सरकार स्थापनेच्या दिवसापासूनच विविध कारणांमुळे चर्चेचा विषय ठरली आहे. एकत्र येऊन सत्ता मिळवली असली तरी अंतर्गत गटबाजी आणि आपापसातील मतभेद आता अधिक तीव्र होताना दिसत आहेत. सरकार स्थापनेनंतर मंत्रिपदांचं वाटप, खाते वाटप, पालकमंत्रीपद आणि शासकीय निवासस्थानांसाठी मोठी रस्सीखेच सुरू होती. यातूनच सुरुवात झाली अंतर्गत नाराजीची. या नाराजीचे अनेक पडसाद आपण पाहिले आहेत. शिवाय अनेक नेते आपल्या अपेक्षित पदावर न मिळाल्याने अजूनही नाराजच आहेत. विशेष करून रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून वाद उफाळून आला होता. चार महिन्यांपूर्वी या दोन्ही जिल्ह्यांना पालकमंत्री नेमण्यात आले होते. मात्र या नाराजीमुळे फक्त दोनच दिवसात देवेंद्र फडणवीस यांनी या निवडीवर स्थगिती आणली. खरं तर जनतेला आणि नेत्यांना अपेक्षा होती की स्थगितीनंतर नवीन निर्णय घेतले जातील, मात्र अजूनही परिस्थिती तशीच आहे. शेवटी आत्ता काही दिवसांपूर्वी झालेला अमित शहांचा महाराष्ट्र दौरा सर्वांनाच माहितीये. यावेळी सर्वात जास्त चर्चा झाली ती एकनाथ शिंदे आणि amit shah यांच्यात झालेल्या बैठकीची. त्यानंतर असं बोललं गेलं की शिंदे आणि शहा यांच्या बैठकीनंतर या पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार, पण नाही, झालं उलटच. उलट आता तटकरे आणि शहा यांच्यात झालेली बैठक सार्थकी ठरली आणि गोगावलेंना फसवलं आहे अशा चर्चा आता होऊ लागल्यात. हाच नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सरकार स्थापनेपासून रखडलेला रायगड पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेलाच नाहीये. या तिढ्यात आता नवीन वळण आलंय. महाराष्ट्र दिनी रायगड जिल्ह्यात ध्वजारोहणाचा मान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या aditi tatkare यांना देण्यात आला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या निर्णयामुळे असा अंदाज व्यक्त केला जातोय की रायगडचे पालकमंत्रीपद आता aditi tatkare यांच्याकडेच कायम राहणार आहे. मात्र हेच कारण शिवसेना गटाच्या नाराजीचे केंद्रबिंदू ठरलंय. महायुतीतील समन्वयाचा अभाव आणि निर्णय प्रक्रियेतील अपारदर्शकता या गोष्टींमुळे सातत्याने उघड होत आहेत. पालकमंत्री पदावरून सुरू असलेले हे राजकारण आता पक्षांतर्गत असंतोषाचं कारण बनतंय. aditi tatkare यांना दिलेला ध्वजारोहणाचा मान हे केवळ औपचारिक संकेत होते की पालकमंत्री पदाचे संकेत हे अजून स्पष्ट नाही, पण शिवसेनेच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर याचे राजकीय पडसाद नक्कीच उमटू शकतात. खरं तर राज्य सरकारकडून एक मे रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिना दिवशी कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजवंदन करणार याबाबत परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि यामध्ये नाशिक आणि रायगड जिल्ह्यात कोण झेंडा फडकवणार हे स्पष्ट करण्यात आलेलं. आणि या दोन्ही जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे नाशिकमध्ये गिरीश महाजन आणि रायगडमध्ये aditi tatkare याच ध्वजवंदन करणार, किंबहुना यांचंच नाव या यादीत प्रसिद्ध करण्यात आल्याने पालकमंत्री पदाचा तिढा सुटला असं बोललं गेलं. पण पालकमंत्र्यांचा तिढा खरंच सुटला म्हणावं की हा वाद आणखीनच चिघळला म्हणावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण नाशिकमध्ये तर गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं, पण रायगडमध्ये पालकमंत्री पदासाठीची नाराजी उफाळून आलेली दिसतीये. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासून पाच महिने उलटले तरी रायगड जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. ही एक प्रशासकीय भूमिका असली तरीही त्यामागं असलेलं स्थानिक राजकारण आणि सत्तेचं समीकरण मात्र खूपच गुंतागुंतीचं आणि धोक्याचं झालंय. रायगड हा जिल्हा राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानला जातो. इथं शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप या चारही पक्षांचा प्रभाव आहे. त्यामुळेच कोणतीही एकपक्षीय वर्चस्व प्रस्थापित करणं अवघड आहे. यातच पालकमंत्री पदाचा मुद्दा म्हणजे फक्त एक पद मिळवण्याचा विषय नाहीये, तर जिल्ह्यातील विकास निधीच्या नियंत्रण, प्रशासकीय निर्णय प्रक्रियेतील प्रभाव आणि भविष्यातील राजकीय सत्ता साधण्यासाठीचे साधन आहे असं बोललं जातंय. उद्योग विकास, आदिवासी क्षेत्रांचा विकास, पर्यटन प्रकल्प जे पालकमंत्र्यांच्या निर्णयावर ठरत असतात, त्यामुळेच कोणताच गट यावरून कोणतीही माघार घेण्यास तयार नाहीये. शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेचा ठाकरे गटही जरी सत्तेत नसला तरीही स्थानिक पातळीवर अजूनही प्रभावी असल्यामुळे कोणताही निर्णय राजकीय स्फोटक ठरू शकतो. महाराष्ट्र दिनी रायगडच्या ध्वजारोहणाचा मान aditi tatkare यांना देण्यात आल्यानं हा तिढा अधिक गडद झालाय. शिवसेनेत नाराजी उफाळून आली आहे आणि त्यामुळे राजकीय चर्चा पुन्हा तापली आहे. नेमका पालकमंत्री कोण हा प्रश्न आता अधिक तीव्रतेने विचारला जातोय. पण आता सर्वांमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने पुढे येतोय, तो म्हणजे भरत गोगावलेंना गंडवलंय अशा चर्चा होत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन हजार बावीस मध्ये महायुतीत सामील होऊन मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच त्यांचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदाच्या वाटेवर डोळे लावून बसले होते. मागील सत्ता काळात त्यांची डाळ शिजली नाही, पण या निवडणुकीनंतर मात्र गोगावलेंना मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर गोगावले यांना रायगडच्या पालकमंत्री पदाची आस लागलेली, पण पालकमंत्री पदाच्या यादीत मात्र aditi tatkare यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे तीन आमदार आहेत. यामध्ये भरत गोगावले हे एक प्रमुख नाव आहे. त्या उलट भाजप आणि राष्ट्रवादीकडे प्रत्येकी एकच आमदार असताना शिवसेनेची दावेदारी मजबूत मानली जाते. मग असा काय घडलं की गोगावले पालकमंत्री होण्याऐवजी ही संधी पुन्हा एकदा aditi tatkare यांच्याकडे सरकली. गेल्या महायुती सरकारच्या काळात अजित पवार महायुतीसोबत सत्तेत आल्यानंतर वर्षभर aditi tatkare या रायगडच्या पालकमंत्री होत्या, त्यामुळेच यावेळेस त्यांनी दावा कायम ठेवला होता. दरम्यान रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाभोवतीचा तिढा तसाच कायम असतानाच पंधरा दिवसांपूर्वीच्या एका घटनेनं चर्चेला नवीन वळण आलंय. केंद्रीय गृहमंत्री amit shah एका कार्यक्रमाच्या निमित्तानं रायगड दौऱ्यावर आले आणि या दौऱ्यात त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्या aditi tatkare यांच्या निवासस्थानी स्नेहभोजन केलं. या भोजनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सगळे उपस्थित होते. इतकी मोठी नेते मंडळी एका खाजगी कार्यक्रमात एकत्र येणं हीच एक मोठी गोष्ट मानली जाते.
पण यावेळी काय चर्चा झाली, कोणते निर्णय घेतले हे अजून तरीही गुलदस्त्यातच आहे. यावेळी एक विशेष गोष्ट म्हणजे bharat gogawale या स्नेहभोजनात गैरहजर होते. त्यांनी मुद्दाम टाळलं की त्यांना निमंत्रणच नव्हतं, यावर वेगवेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात झाल्या. या स्नेहभोजनाच्या निमित्तानं पालकमंत्री पदावरील निर्णय पक्के करण्यात आले असावेत असं स्थानिक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या बैठकीत रायगडच्या राजकीय भवितव्यावर बोलणं झालं असल्याची शक्यता अनेकांनी व्यक्त केली आणि त्यानंतर महाराष्ट्र दिनी ध्वजारोहणाचा मान aditi tatkare यांना मिळणं हा त्या बैठकीचा संभाव्य परिणाम मानला जातो. राजकारणात जे जाहीरपणे सांगितलं जातं ते महत्त्वाचं असतंच, पण जे खाजगी भोजनात, निमंत्रणांमध्ये आणि अनुपस्थितीत लपलेलं असतं ते अधिक परिणामकारक ठरतं. रायगडच्या पालकमंत्री पदावर अद्याप अधिकृत घोषणा न झाली असली तरीही या भोजनाने या निर्णयाची दिशा ठरवली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या नुकत्याच झालेल्या तीन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्याने राजकीय चर्चांना नवा रंग दिलाय. दरम्यान या दौऱ्यात amit shah पुण्यात मुक्कामी असताना एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक नेमकी कोणत्या मुद्द्यावर झाली हे जाहीर करण्यात आलेलं नाहीये, पण त्यानंतर शहा मुंबईत असताना एकनाथ शिंदे दोन वेळा एकटेच अमित शहांना भेटले. तर दुसरीकडे रायगड व नाशिकमधील पालकमंत्री पदाचा वाद सुरू असतानाच अजितदादांनी शहा यांना sunil tatkare यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी घेऊन गेले आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर रायगडमध्ये भाजपने bharat gogawale यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केल्याने शिंदे बॅकफुटवर गेले असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. या पालकमंत्री पदाचा तिढा नेमका कधी सुटणार ते येत्या काळात समजेलच, पण सध्या तरी या सगळ्यावरून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathila subscribe करायला विसरू नका.